प्रकाशा येथे संविधान दिवस साजरा. शहादा तालुका प्रकाशा येथे सिद्धार्थ नवयुवक मंडळतर्फे दरवर्षी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौकात संविधान दिवस साजरा केला जातो. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी 26 नोव्हेंबर 1949 रोजी मसुदा समितीकडे भारतीय संविधान सुपूर्द केले. त्यानंतर देशात 26 नोव्हेंबर भारतीय संविधान दिवस म्हणून साजरा केला जातो. देशातील प्रत्येक नागरिकांचा हक्क व मूलभूत अधिकार या भारतीय राज्यघटनेत तरतूद करण्यात आले आहेत. भारतीय संविधान 26 जानेवारी 1950 रोजी लागू केले, म्हणून 26 जानेवारी या दिवशी प्रजासत्ताक दिवस मोठ्या थाटात देशात साजरा केला जातो. त्या अनुषंगाने शहादा तालुका प्रकाशा येथे 26 नोव्हेंबर दरवर्षीप्रमाणे या वर्षी देखील संविधान दिवस साजरा करण्यात आलाय. कार्यक्रमाच्या प्रसंगी गावातील सामाजिक, राजकीय, आरोग्य, शैक्षणिक, पोलीस कर्मचारी, पत्रकार सह मोठ्या संख्येने समाजबांधव उपस्थित होते. संविधान दिनानिमित्त अनेक तरुणांसह मान्यवरांनी संविधानाविषयी माहिती देत जनजागृती केली. भारतीय राज्यघटना हे देशातील प्रत्येक नागरिकांचे सुरक्षा कवच असल्याने आम्हाला अभिमान आहे, असे रवींद्र ठाकरे यांनी मत व्यक्त केले. तसेच संविधान प्रास्ताविकाचे वाचन करत सांगता करण्यात आली. संविधान दिनानिमित्त प्रकाशा येथे विविध कार्यक्रम आयोजित करण्यात आले आहेत, अशी माहिती सिद्धार्थ नवयुवक मंडळ कमिटीने दिली आहे. LOKSHAHI HAKK NEWS चॅनेलसाठी दिनेश सामुद्रे, प्रकाशा.